गेल्या 2 वर्षापासून अंगणवाडी सेविकांना ऑनलाईन पद्धतीने लाभार्थी नोंद व कार्य करण्यासाठी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेद्वारे देण्यात आलेल्या मोबाईलची क्वालिटी अतिशय निकृष्ट दर्जाची असल्यामुळे सदर मोबाईलद्वारे काम करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. यासह शासकीय नियमानुसार ऑनलाईन पद्धतीनेच नोंदणी ठेवाव्या, अन्यथा मानधनातून कपात करण्यात येईल असे आदेश असल्यामुळे अंगणवाडी सेविकांना त्रासदायक झाले आहे. यासह निकृष्ट दर्जाचे मोबाईल असल्यामुळे व सतत हँग होत असल्यामुळे शासकीय ॲप व लाभार्थ्यांच्या नोंदणी व कार्य नियमितपणे करता येत नाही. यामुळे लाभार्थ्यासह अंगणवाडी सेविकांचे सुद्धा नुकसान होत आहे. सद्यस्थितीत रजिस्टरद्वारे ऑफलाईन नोंदणी घेण्यात यावे अशा मागणीसह दर्यापुरातील अंगणवाडी सेविकांनी शासनाच्या वतीने देण्यात आलेले मोबाईल निकृष्ट दर्जाचे असल्याचे कारण देत आज एकात्मिक बालविकास प्रकल्पात अधिकाऱ्यांकडे परत केले आहे. DARYAPUR तालुका पंचायत समितीचे 8 गण असून या गणाद्वारे काम करणाऱ्या एकूण 204 अंगणवाडी सेविका आहेत. या सर्वांना सन 2019 मध्ये एका कंपनीचे मोबाईल देण्यात आले होते. या मोबाईलमध्ये शासकीय ॲप डाउनलोड करून त्याद्वारे अंगणवाडीतील बालकांच्या नोंदणी, गरोदर माता यासह लाभार्थ्यांच्या नोंदणी घेण्याची सक्ती करण्यात आली होती. अंगणवाडी सेविकांना याद्वारे नोंदणी घेतल्या सुद्धा, मात्र सदर मोबाईल अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे त्यावर काम करणे अतिशय कठीण असल्यामुळे नोंदणी घेण्यात मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. यामुळे आज DARYAPUR येथील पंचायत समितीमध्ये सर्व अंगणवाडी सेविकांनी आपल्याकडील मोबाईल दप्तरीत जमा केले आहे. शासनाने दुसरे मोबाईल देईपर्यंत आम्ही सध्या रजिस्टरद्वारे ऑफलाईन नोंदणी घेऊ असे सुद्धा अंगणवाडी सेविकांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगितले आहे. अन्यथा आंदोलनात्मक पवित्रा घेतला जाईल असे निवेदन सुद्धा यावेळी अंगणवाडी सेविकाद्वारे प्रकल्प अधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी आशा टेहरे, भारती पिंजरकर, मनोरमा माकोडे, इंदिरा डहाके, ललिता वांदे, सुलभा मोहोडे, मीना माकोडे यांच्यासह अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज दिनांक 20/8/2021 रोजी हे आम्हाला शासनानं 2000 मे 2019मध्ये हे मोबाईल दिलेले आहेत पॅनासिकचे, पण ते मोबाईल आम्हाला हँग पडतात. आणि पोषण सुरुवातीला आम्हाला पोषण ट्रॅकर ॲप होती, पण आता ही आम्हाला सुरुवातीला सॉरी कॉमकेअर ॲप होती, पण आता पोषण ट्रॅकर ॲप झाली आहे आणि प्लस ती इंग्रजीमध्ये आहे. आमच्या बाया 6वी 7वी शिक्षणवाल्या आहेत, त्यांना समजत नाही आहे इंग्रजी आणि लाभार्थी कोणते भराव, कसे भराव, त्यांचं लसीकरण वगैरे, त्यामुळे त्यांनी आमचं मानधन पण डिपेंड केलेलं आहे पोषण ट्रॅकरवर. आणि उलट हे मोबाईल नादुरुस्ती झाले तर सेविकेकडूनच 4-4, 5-5 हजार द्यावे लागतात, त्यामुळे आम्हाला हे मोबाईल पाहिजे नाही. आम्ही आज हे मोबाईल जमा करायला ऑफिसमध्ये दर्यापूरला आलेलो आहोत. आम्ही आज हे दिनांक 20/8ला जमा करणार आहोत.
बरं, आता याच्यानंतर मोबाईल जमा केल्यानंतर काय करणार आहे तुम्ही?
मग आम्ही याच्यानंतर मोबाईल जमा केल्यानंतर त्यांनी जर याच्यावर हे घेतलं तर ॲक्शन घेतली वर जिल्हा परिषदवाल्यानं सरकारनं दुसरे मोबाईल दिले आम्हाला तर आम्ही घेऊ, अन्यथा हे हँग पडतात, आम्ही हे मोबाईल घेऊ नये, आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे याच्यानंतर.
ॲक्शन घेतली.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.